बाळा बाळा बाळा. काय झालं राजा बाळा?
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण व्ही एन कोडवरती क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्यासमोरील बेल आयकॉन वरती लगेच सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो चला लगेच जरा न वेळ घालवता डायरेक्ट व्हिडिओला आपण सुरू करून घेऊया. तर डायरेक्ट तुम्हाला व्ही एन ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता व्ही एनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. वरी तुम्हाला एक वरच्या साईडला एक स्कॅनरचं ऑप्शन भेटून जाईल, त्या स्कॅनरवरती टच करून घ्यायचं आहे. स्कॅनरवरती आल्याच्या नंतर लगेच तुम्हाला वरच्या कोपऱ्यामध्ये गॅलरीचं ऑप्शन भेटून जाईल, गॅलरीवरती टच करायचं आहे आणि मी जो काय तुम्हाला मटेरियलमध्ये vn code दिलेला आहे तो तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. आता vn code डाउनलोड केल्याच्या नंतर vn code तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. आता vn code ॲड केल्याच्या नंतर तुमच्यासमोर आपलं जे टेम्पलेट आहे ते येऊन जाईल. तुम्ही इथे प्ले करून बघू शकताय. खाली तुम्हाला यूज टेम्पलेटचं ऑप्शन भेटून जाईल, यूज टेम्पलेटवरती टच करून घ्यायचं आहे. टेम्पलेटवरती आल्याच्या नंतर ज्या फोटोचा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे तो फोटो तुम्ही एक वेळेस इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. नंतर तुमच्यासमोर रिप्लेसचं ऑप्शन येऊन जाईल, रिप्लेसवरती टच करून घ्यायचं आहे. रिप्लेसवर टच केल्याच्या नंतर खाली नेक्स्टला टच करायचं आहे. तर मित्रांनो आता बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे तुमच्यासमोर अशा प्रकारे येऊन जाईल. तुम्ही ते प्ले करून बघू शकता. आपला जो व्हिडिओ आहे बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पली वरी शेअरवरती टच करून घ्यायचं आहे आणि स्क्रीनवरती जशा प्रकारे तुम्हाला सेटिंग दिसते अशा प्रकारे सेटिंग ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे.